नमस्कार, तळोदा वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
तळोदा तालुक्यातील शेतकऱ्यांना कृषी सिंचन योजनेचा लाभ. एकशे एकोणीस शेतकऱ्यांच्या खात्यावर सत्याऐंशी लाख बावन्न हजार रुपये यावर्षी जमा. तळोदा तालुक्यातील शेतकऱ्यांना प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेचा मोठा लाभ मिळाला आहे. प्रधानमंत्री कृषी सिंचन योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना ठिबक सिंचनासाठी अनुदान देण्यात येत असते. त्या अंतर्गत सन दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये एकूण दोनशे छत्तीस शेतकऱ्यांनी अनुदानासाठी अर्ज केले होते. त्यापैकी एकशे बावन्न लाभार्थ्यांना एक कोटी नऊ लाख अठ्ठावन्न हजार रुपयांचे अनुदान मंजूर झाले आहे. यापैकी एकशे एकोणीस शेतकऱ्यांच्या खात्यावर सत्याऐंशी लाख बावन्न हजार रुपयांचे अनुदान जमा झाले आहे. उर्वरित चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांचे नव्याण्णव लाख रुपयांचे अनुदान लवकरच त्यांच्या खात्यावर जमा करण्यात येणार आहे, अशी माहिती तळोदा तालुका कृषी अधिकारी मीनाक्षी वळवी यांनी दिली आहे.
नमस्कार, अ, मी मीनाक्षी वळवी, तालुका कृषी अधिकारी तळोदा. आपल्या इथे त तळोदा तालुक्यामध्ये प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये अ, तालुक्याला एकूण दोनशे छत्तीस शेतकऱ्यांचे अनुदानासाठी अर्ज प्रकरणं होती. त्यापैकी अ, यामध्ये एकशे बावन्न लाभार्थ्यांना एक कोटी नऊ लाख अठ्ठावन्न हजार अ, या लाखाचं अनुदान प्राप्त झालेलं आहे आणि त्यापैकी यावर्षी अ, एकशे एकोणीस शेतकऱ्यांचं सत्याऐंशी लाख बावन्न हजार एवढं पेमेंट झालेलं आहे आणि चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांची अ, जी नव्याण्णव लाखाची जी मागणी आहे आपण शासनाकडे कळवलेली आहे आणि ते प्राप्त झाल्यावर लवकरच आपण अ, शेतकऱ्यांच्या खात्यावरती ती वर्ग करणार.